सर्व महाराष्ट्राचं लक्ष लागलेले परळी नगरपालिकेकडे आहे आणि शरदचंद्र पवार पक्षाच्या राष्ट्रवादीच्या उमे अधिकृत उमेदवार अ, Sandhyatai Deepak Deshmukh यांनी काल आपला उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे आणि ते आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. अ, काय सांगाल ताई, काल तुम्ही उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे, काय भूमिका असणार आहे पुढची?
पुढची भूमिका अशी आहे की ज्यावेळेस मी नगराध्यक्षपद मला पक्षांनी जाहीर केलं त्यावेळेस पण पासून मी खूप एक आनंद व्यक्त करते. कारण का तर सर्व महिलांचा माझ्यावर, माझ्या परिवारावर विश्वास आहे की जेणेकरून आत्ताच नाही, दोन हजार अकराच्या वेळेस तर खूपच परळी शहराचा विकास झालेला आहे. महिलांसाठी दोन हजार अकराच्या अगोदरच कुठल्याही पक्षाचं नगरसेवक नसतानासुद्धा त्यांनी अंगणवाडी बालवाडी विकासाचे सगळे कामं महिलांना, ज्या विधवा महिला आहेत त्यांना नोकरी लावली. पुढं त्यांचं एवढं हे झालं की त्याच्यामुळं पूर्णच महिलांचा आमच्यावर विश्वास आहे. परळीच्या महिलांच्या सा बद्दल बोलायचं जर म्हणलं तर असं शिल्लक काहीच राहिलेलं नाही की परळींचा खूप, परळीकराच्या महिलांचा आमच्यावर खूप विश्वास आहे की त्यांना कामं की एक एक शिवण क्लास, पुन्हा मेकअप पार्लर, ह्या सगळ्या गोष्टी. आणि जेणेकरून ज्यांना गृहउद्योग आहे तर कोणी डाळ मिल घेतात, कुणी शेतमजुरी खात्यात जातात, ह्या अशा उद्योग आम्ही खूप राबवले. आणखीन पण ह्याच्यापेक्षा मी मोठा एक दोनशे ते तीनशे महिलांचा ग्रुप करून मोठे मोठे कामक्षेत्रामध्ये ज्यांना ज्याच्यात आवड भेटेल, निर्माण होईल, तिथं मी सगळ्या महिलांना भेटीगाठी घेऊन त्यांना पैसा कमवण्याची संधी देणार आहे.
अ, युवा वर्ग हे व्यसनाच्या अधीन जात आहे, त्यांच्यासाठी काय शिक्षण धोरणं, त्यांच्यासाठी उद्योग व्यवसाय याच्याबद्दल काय विचार केलेला आहे तुम्ही?
आता युवा वर्ग तर व्यसने जरी आधी गेला तरी का जाते की ह्या परळी शहरामध्ये युवा वर्ग, तरुण वर्गांना कुठलीच कामं नसल्यामुळं ते व्यसनी जातात. तर असं न जाऊ देता मी त्यांच्यासाठी कोणी डिफॉर्म ही केलेलं असते, इलेक्ट्रिकचं त्याची डिग्री झालेली, कुणाची कशाची डिग्री, तर ज्या ज्या डिग्रीमध्ये ते मुलं असे फिरतात त्या मुलांना मी जॉब देण्याची संधी देणार आहे.
अ, नगरपालिकेसाठी अजून दुसरे काय कामं अर्धवट झालेले आहेत परळीमध्ये आणि पुढे तुम्ही काय करणार काम आहे?
पुढील कामं जे परळीत जे अर्धवट कामं राहिलेले आहेत की जेणेकरून डम्पिंग ग्राउंडचे राहिले आहेत, सरस्वती नदीचे हे घाणीचं साम्राज्य राहिलेले, पुन्हा घरकुलाच्या समस्या लोकांच्या राहिलेल्या आहेत, बऱ्याच काही असे शौचालय कॉर्नर कॉर्नरला शौचालय नाही आहेत. ते पूर्ण परळीत कानकोपऱ्यात फिरून मी पूर्ण एक परिसर, पूर्ण परिसरामध्ये एक सुंदर परळी, स्वच्छ परळी बनवण्याचा मी प्रकल्प हाती घेतलेला आहे.
अ, अ, नागरिकांना काय आव्हान कराल तुम्ही?
नागरिकांना तर आव्हान एकच आत्ता सांगितलं की नागरिकांना फक्त ज्या समस्या पाहिजेत ते सोडवल्यानंतर नागरिकाचा तर विषय संपलाय ना. एक आमच्या परळीचं एक मी गाव भागात असल्यामुळं शेतकरी मजूर आहेत सगळे, सगळ्या शेतकऱ्या मजुराला काय संधी द्यायची ही माझा एक आमच्या एक पिढीपासून आम्हाला अनुभव आहे. आज नाही, ही तिसरी पिढी नगराध्यक्षपद डबल तिसऱ्या पिढीला माझ्या घरामध्ये आलेले, काहीतरी कुठं काम कमवून करून दाखवलेले म्हणूनच हे पद आलेले ना.
ह्या होत्या Sandhyatai Deepak Deshmukh. यांचं म्हणणं आहे की परळीसाठी मी पुन्हा विकास करणार असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. दक्ष वार्तासाठी विकास वाघमारे, परळी, बीड.